फिश कशामध्ये फिरतो? पाण्यामध्ये, आणि हे हवेमध्ये. सेम जसं इथनं ह्याला आपण लेफ्ट राईट म्हणजे अप डाऊन करू शकतो, लेफ्ट राईट करू शकतो, सो इथून पाठीमागून सुद्धा आपल्याला करता येतं. म्हणजे विंग्सवर सुद्धा याचे कंट्रोल्स आहेत. हा काय मोठा विंग, विंग्सवर पण कंट्रोल आहेत आणि मागे टेलवर पण कंट्रोल आहेत. So it's a pull plane and it's pusher. याचे कंट्रोल्स म्हटलं तर इथे फक्त मागे दोन आहेत आणि इथे दोन आहेत. इथे दिसतं तुम्हाला, अँड इकडे अप डाऊन आणि यानंच लेफ्ट राईट पण होतं. अर्णव त्याला ऑन करतो, याचे कंट्रोल्स दाखव.
हे हवेमध्ये किती वेळ थांबणार?
हे बॅटरीची कॅपॅसिटी साधारणतः याची सात मिनिटं ते अकरा मिनिटांपर्यंत असते. जर विंड जास्त असेल तर सात मिनिटापर्यंत फ्लाय होईल आणि जर कमी न्यूट्रलमध्ये असेल तर भरपूर फ्लाय करतो.
मग चार्जिंग सेल आहेत ना?
हो, बॅटरी चार्ज. ओके
कारण मुवमेंट दाखवून आणि आवाज,
अर्णव, कंट्रोल.
मुवमेंट आणि थ्रोटल.
आता हा नॉर्मल आहे. याचे कंट्रोल जर म्हटलं तर हा स्टेबल दिसतो, म्हणजे हा नॉर्मल. आता हे अप डाऊन म्हटलं की लेफ्ट राईट, लेफ्ट राईट. आता हे अप अप डाऊन, म्हणजे हे अप डाऊन म्हणजे काय, जर आपल्याला वर जायचं असेल तर हे अप केलं तर ते अप होतं, म्हणजे आपल्याला प्लेन टेक ऑफ करता येतो. डाऊन केलं तर खाली घेऊन येता येतो आणि ह्यानंच लेफ्ट राईट पण करता येतो. पण त्याबरोबर याच्या इथे वरती पण कंट्रोल्स आहेत, यांना सुद्धा लेफ्ट राईट करता येतो. ओके, यांना सुद्धा लेफ्ट राईट करता येतो. ओके, आणि यानं हवरिंग म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं एका जागेवर थोडंसं स्टेबल करायचंय, त्या दोन कंट्रोल्समुळे त्याला हवं करता येतं. आता हा झाला. मगाशी तुम्ही याचा आवाज ऐकला होता, आवाज आला काही थोडंसं एकदम. नाव सी याचा साऊंड काय आहे, हवा किती आली? ओके, तर आपण मगाशी याचा टेक ऑफ पाहिला, आता आपण फायटर प्लेनचा टेक ऑफ आणि याचे थोडेसे मोमेंट्स पाहूयात, मोनोरिंग पाहूयात. आता कुणीही जागेवरून उठणार नाही आहे, तिथेच तुम्ही बसणार. आता आपल्या इथे जागा कमी असल्यामुळे काय आहे, थोडेसे तुम्हाला एक टेक ऑफ, एक राऊंड आणि मग नंतर जमलं तर शक्य असेल तर आपण लो पास करणार आहोत आणि मग लँड करणार आहोत.
पाच मिनिटात फोन करतो, कार्यक्रमात आहे, पाच मिनिटात फोन करतो.
हा.
हो, आता हे वर जाणार का परत खाली येणार?
वर जाऊन परत येणार.
अच्छा अच्छा.
ए बेटा, पटकन जा. टोटल अनुज, थांब जरा, सनग्लासेस. अनुज, अनुज.
हा काय प्रशिक्षक आहे, शिक्षक आहे का विद्यार्थी आहे?
हा स्टुडंट आणि हा पायलट पण आहे.
अरे वा, लवकर कवर झाला.
बापरे, नऊ नववीचा मुलगा आहे,
हो
अरे वा, म्हणजे आता याच्या पूर्वीचा एक्सपिरियन्स,
पायलट आहे.
हो हा जवळजवळ पाच चार वर्ष झालं फ्लाईंग करतो.
याच्या अगोदर कुठे प्रशिक्षण घेतलं?
हडपसरमध्ये, पुण्यात.
अच्छा, गुड गुड गुड.
नो, विंड इकडे आहे. नाही, इकडे जाऊ, इकडे जावं लागेल, क्रॉस आहे.
इकडे इथलं तर लगेच इथं लगेच टर्न कुठं करणार? इकडं नाही
हो, बट ते विंड आहे, तुम्हाला लगेच राईट टर्न घ्यावा लागेल.
यू टर्न घेतो खाली की लगेच टेक ऑफ घेतो लगेच.
हां, थोडंसं अल्टिट्यूडवरच राहा,
फार उंचीवर नेलं, एवढ्या उंचीवर नको, एवढं उंची नको.
जास्त हाईट नको घेऊ, थोडंसं लो लाईन. हां, बस झालं. हे लूप केलं त्यांना,
ओ
वन मोर लूप.
अरे बाप,
रोल नको, विंड कमी आहे.
रोल करायचं पुरा मोटर डाऊन करायचं.
नाही, नको, खाली जागा कमी आहे त्यामुळे.
तर रोल करा सर.
ठीक आहे सर, रोल.
हो.
प्लेन ज्यावेळेस खाली येताना दाखवतो ना आपण fighter pilot, same up roll करा ना, जास्त असं जाणार. हां, खाली घेऊन अप रोल करा.
Take up, roll,
हा
bus. Come closer for landing.
एक राऊंड मार अजून आहे एक्झॅक्टली.
ठीक आहे, अजून एक batch.
इथं समोर मारायची, दिसायला पाहिजे.
Land exactly in front of us. Slowly come down.
इथंच लँड व्हायला पाहिजे.
Hover.
सरळ आहे, सरळ.
Start hovering. त्याला हवरिंग म्हणतात एका जागेवर. हम्म? बस. लो पास ना.
बॉल पडला, बॉल पडला. बाकी काय नाही पडलं, बॉल टच मारला पार त्यांनी.
हा.
असं
हॅलो हॅलो,
हे असं ऍक्सिडेंट व्हायची दाट शक्यता आहे.
कट झाला बघा ना तो बॉल.
हो, हे करा ना, ब्रेकिंग न्यूज करा बरं का.
हो.
हो, ब्रेकिंग न्यूज करा.
फ्रंट आहे, एक्झॅक्टली जवळ घे.
थांबा इथे इन फ्रंट ऑफ साईडला साईडला सर.
बस, बस, हवं.
येस.
प्लेन टेक ऑफ करणार आहे.
हां,
तिकडनं तिकडनं तुम्ही जावा ना, माहिती सगळे तिथे.
बर.
अनु.
त्याचं मुवमेंट मुवमेंट घ्या.
एक मिनिट थोडं.
जास्त लांब जाऊ नको, तिथूनच घे ना. डाऊन डाऊन कर. हा, इतक्या हाईटच्या बस. येऊ दे इकडे, येऊ दे पुरा इकडे येऊ दे.
लँडिंग होतोय का पहा सगळे.
सेंटरमध्ये कर लँडिंग.
इथे नाही येणार.
येऊ दे पुढे, येऊ दे. पॉवर पॉवर असं फिरू जमिनीवर. टर्न टर्न कर बघू.
अर्णव इकडे घे, अर्णव इकडे इकडे आपल्याकडे येऊन दे, आपल्याकडे येऊन दे अर्णव.
ये टर्न.
इकडे स्टुडंटच्या साईडला घे ट्रेन.